हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी चमचमीत झणझणीत चविष्ट अशी भरली वांगी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भरली वांगी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चमचाभर तीळ घेतलेत, सुकं खोबरं, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अद्रक घेतलेला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता, एक छोटा कांदा आणि एक छोटा टॅमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. एक चमचा घरगुती लाल गरम मसाला घेतलेला आहे, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे. सुरुवातीला शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे. भाजताना अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. खोबरं आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजत आले की त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे, कारण तीळ भाजायला वेळ लागत नाही, लवकर भाजले जातात. आणि सगळं साहित्य व्यवस्थित भाजलं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं. आता यामध्ये अद्रक घालून घ्यायचं, लसूण घालून घ्यायचा आणि आता वाटताना थोडंसं मीठ घालायचं आहे, बाकीचं मीठ नंतर घालायचं. आणि घेतलेल्या मसाल्यापैकी थोडासा मसाला घालायचा आहे वाटणामध्ये, बाकीचा आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. वाटण तयार आहे. इथे मी फ्रीजमधली वांगी अगोदरच पाण्यात घालून ठेवली होती, कारण ऐनवेळी फ्रीजमधली वांगी बनवली तर लवकर शिजत नाही, खूप वेळ लागतो. आता अशा पद्धतीने वांगी कट करून घ्यायची आहेत आणि यामध्ये आळ्या असू शक शकतात, त्यामुळे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी सगळी वांगी कट करून घेणार आहे. मसाला तयार आहे आणि आता वांग्यामध्ये तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केलेल्या वांग्याची भाजी खूप छान रसरशीत चवदार होते. तुम्ही नक्की बनवून बघा, भाकरीसोबत खूप छान लागते. आणि वांग्याची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. अशीच मी सगळी वांगी भरून घेणार आहे. सगळ्या वांग्यांमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. आता तेलामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं, थोडासा हिंग घालायचा आहे. सुरुवातीला बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा चांगला हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप लाल करायचा नाही किंवा कच्चाही ठेवायचा नाही.
कांदा व्यवस्थित परतलेला आहे आणि आता यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि व्यवस्थित सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो तुम्हाला अशा वांग्याच्या भाजीमध्ये आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, परंतु घातला तर ग्रेव्ही छान दाटसर होते आणि चवीलासुद्धा छान लागते. कोरड्या मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून घेतलं होतं, यामुळे मसाला छान परतला जातो आणि भाजीला रंगसुद्धा छान येतो. मसाला परतताना करपत पण नाही. थोडंसं उरलेलं वाटण होतं ते घालून घेतलेलं आहे. थोडंसं वाटण ठेवायचंच. मसाला मीडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतला गेलेला आहे. आता आता यामध्ये वांगी घालून घ्यायची आहेत. वांगी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळ्या वांग्यांना मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता यावर दोन मिनिटे झाकण ठेवायचं. मी थोडंसं मीठ आधी घातलं होतं, आता पुन्हा थोडंसं मीठ घालून घेणार आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जितकी पातळ किंवा घट्ट भाजी हवी असेल तितकं पाणी घालून घ्यायचं. मला थोडी घट्टसर, थोडी रसरशीत हवी आहे, त्यामुळे मी जास्त पाणी घालणार नाही. अशी भाजी डब्यामध्ये सुद्धा देता आली पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून उकळी आली की मंद गॅसवर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. एकदा मध्ये सर्व वांगी खालीवर करून घ्यायची आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून वांगी शिजवून घ्यायची. आता आपली वांग्याची भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. चेक करून बघायचं. थोडीशी कोथिंबीर पुन्हा वरतून घालायची आहे आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर भाजी अजून दाटसर होत जाते. वांग्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे गरमागरम बाजरीची भाकरी बनवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली चमचमीत झणझणीत वांग्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि खूपच छान झाली. तिला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हाला आजची वांग्याची भाजी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूलाच बेल आयकॉन घंटी असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला तिथे ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.